तुरटी लिंबाचा रस न वापरताही पांढरे शुभ्र असे बटाट्याचे wefers बनवायला अगदी सोपे आहे. उन्हाळी वाळवणीमध्ये प्रत्येक घरात हा पदार्थ बनवलाच जातो. असे पांढरे शुभ्र wefers तुम्हालाही बनवायचे आहे, मग चला बघूया रेसिपी. wefers बनवण्यासाठी मी तीन किलो इंदोरी बटाटा वापरला आहे. बटाटा घेताना मोठ्या आकारातलाच घ्यायचा, पातळ सालीचा बटाटा वापरायचा, जुना बटाटा अजिबात वापरायचा नाही. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर लगेचच स्लायसरने असे हे बटाट्याचे wefers करून घ्यायचे. बटाट्यामध्ये स्टार्च जास्त असतं, त्यामुळे तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतले. पाणी अगदी स्वच्छ दिसेल इथपर्यंत धुवून घेतल्यानंतर पातेल्यामध्ये सहा ते सात लिटर पाणी घेतलं. पाणी थोडंसं गरम झालं की मीठ घातलं आहे तीन चमचे, पाव चमचा लिंबू सत्व घालायचं आणि त्यामध्ये हे सगळे wefers घालून घ्यायचे. शक्यतो मोठ्या भांड्याचाच वापर करा. दहा मिनटं मध्यम आचेवर wefers शिजवून घ्यायचे. wefers बघाल तर जरासुद्धा तुटत नाही, म्हणजेच आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत तरी हे wefers शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर काढून लगेचच सुती कपड्यावर सुकायला ठेवायचे. एक दिवस पंख्याच्या हवेखाली सुकवायचे आहे आणि मग मात्र उन्हामध्ये. तयार आहे बटाट्याचे wefers.